सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात एक गुड न्यूज आहे. तर आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता दोन हजार चोवीसचा जो काही रखडलेला पीक विमा होता तर सर्व शेतकरी बांधवांच्या या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात तर जी आर आपल्याकडे आलेला आहे या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर पहिला जो यामध्ये आहे विभाग, विभाग यामध्ये कोकण आहे. कोकणमधील जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर इथं प्रस्तावाचे जे काही डेट आहे ते चौदा एक दोन हजार पंचवीस. तर त्यानंतर इथं बागायती जे काही क्षेत्र आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या, त्यानंतर इथं निधी आलेला आहे. तर इथं ठाणेमध्ये जे काही पात्र शेतकरी आहे एकशे नऊ जे की बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. पालघरमध्ये जे आहे दोन हजार सातशे तीस, रायगडमध्ये जे आहे एकशे तेरा, रत्नागिरीमध्ये जे आहे एकसष्ट, सिंधुदुर्गमध्ये जे आहे एकशे शहाण्णव. तर अशा प्रकारे जे की या जिल्ह्यांमध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत. तर आता एवढेच कमी शेतकरी का आहेत? तर ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने त्यानंतर योग्य वेळी तक्रार केलेली होती तर अशा शेतकऱ्यांची तक्रार आता इथं मंजूर करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या तक्रार इथं केलेली होती. त्यानंतर खालीसुद्धा जिल्हे आपण ते सुद्धा बघून घेऊया. त्यानंतर इथं कोकण विभाग झाल्यानंतर इथं जो काही विभाग येते अमरावती विभाग, अमरावती विभागमध्ये जे काही प त्यानंतर इथं सात सहावा जो जिल्हा आहे यामध्ये अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक हजार पासष्ट. त्यानंतर इथं निधीसुद्धा तुम्हाला लक्षमध्ये इथं बघायला मिळेल. सातवा जो आहे यामध्ये अकोला, अकोल्यामध्ये जे आहे चौदा हजार सातशे सहा जे की अकोल्यामधलं आहे. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमध्ये जे आहे नऊशे पंचवीस. तर अमरावती, अकोला, यवतमाळ झालेलं आपलं. त्यानंतर बुलढाणा आणि वाशिम. तर सहावा जो आहे यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर इथं यवतमाळमध्ये जे आहे नऊशे पंचवीस, बुलढाण्यामध्ये जे आहे दोन लाख सदतीस हजार दोनशे शहाण्णव, वाशिममध्ये जे आहे चार. तर आता जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत अशा शेतकऱ्यांची यादीसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तर लगेच पहा. व या जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर आता हे लेटेस्ट अपडेटनुसार जे की तुम्हाला इथं डेट दाखवण्यात आलेली आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी कोणत्या वेळेस तक्रारी केलेल्या होत्या तर अशाची डेट तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे, जे की सत्तावीस एक दोन हजार पंचवीसमध्ये केलेली होती, जे की जानेवारी महिन्यामध्ये.
त्यानंतर इथं अकरावा जो आहे यामध्ये सातारा आहे. सातारामध्ये जे आहे नऊशे बत्तीस शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर हा जो विभाग आहे हा पुणे विभाग आहे. तर बारावा जो आहे यामध्ये सांगली, सांगलीमध्ये आठ हजार एकशे नव्याण्णव. तर आता वेगवेगळ्या पद्धतीने त्यानंतर आता जे काही लेटेस्ट यादी, कालची जी वेगळी यादी आलेली होती तर त्या यादीमध्ये सुद्धा भरपूर शेतकरी आहेत. तर त्या यादीमध्ये आता वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लाईव्ह तुम्हाला दाखवलेला आहे की तुमच्या किती रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे व कोणती पिकासाठी झालेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर आता सातारा, सांगली झाल्यानंतर पुणे, पुणे जे आहे यामध्ये सात हजार नऊशे एक्कावन्न जे की पुणेमध्ये आहे. त्यानंतर इथं पुणे विभाग झालेला आहे. त्यानंतर आता चौदावा जो आहे यामध्ये नाशिक, नाशिकमध्ये सोळा सोळा आहे. तर यामध्ये जे काही निधीसुद्धा कमी आलेला आहे, तर निधीसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेला आहे, ते बघून घ्या तुम्ही किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर धुळे, पंधरावा जो आहे यामध्ये धुळे, तर एक हजार पाचशे एक्केचाळीस जे काही इथं आलेलं आहे. त्यानंतर नंदुरबार, डेट तुम्हाला इथं बारा बारा दोन हजार चोवीस. त्यानंतर नंदुरबारमध्ये जे आहे तीनशे सोळा दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर सतरावा जो जिल्हा यामध्ये जळगाव पंधरा हजार चारशे चाळीस. त्यानंतर अहमदनगर एक हजार दोनशे चोवीस. जर तुम्ही अहमदनगरमधून जर बिलॉंग करत असाल तरी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर त-, आतापर्यंत आपण जे पाहिलेलं आहे यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, एकोणीसवा जो जिल्हा यामध्ये नाशिक, नाशिकमध्ये जे आहे एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर. तर निधीसुद्धा इथं भरपूर आलेला आहे. व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला याची रक्कम मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर धुळे, डेट जे आहे एकोणीस बारा दोन हजार चोवीस. तर यामध्ये नऊ हजार सातशे सत्तावीस जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहे जे की धुळेमध्ये आहे. धुळेचा जिल्हा झाल्यानंतर इथं नंदुरबार तीनशे एक्केचाळीस शेतकरी आहे यामध्ये. तर अशा प्रकारे जे की यामध्ये एकवीस जिल्ह्यांचा समावेश आहे. तर यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि पुणे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा डी बी टी लिंक आहे, म्हणजे आधार लिंक आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या राहिलेला जो काही पीक विमा होता, तर त्यामध्ये दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे, तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथे डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे इथं पाठवलेले आहेत. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.